एकीकडे dhananjay munde आणि suresh dhas यांच्यातील वाद महाराष्ट्र पाहतोय, तर आता दुसरीकडे pankaja munde आणि suresh dhas यांच्यातही वादाचा नवा अंक सुरू झालाय. निवडणुकीच्या प्रचारात मदत केली नसल्याचा आरोप पंकजा आणि धस यांनी एकमेकांवर केलेत. आता हा वाद भाजपच्या श्रेष्ठींपर्यंतही पोहोचलाय. पाहूयात यावरच लोकशाहीचा हा Special Report.
मला लोकसभेला जेवढी लीड मागच्या वेळी होती त्याच्यापेक्षा अर्ध्यापेक्षाही ती कमी झालेली आहे. मग त्यांनी माझं काम केलं नाही असं तर मी कधी जाहीर वाच्यता केली नाही.
त्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सोडून दुसऱ्याचा प्रचार केलेला आहे.
pankaja munde विरुद्ध suresh dhas वादाचा नवा अंक.
त्यांनी प्रचार करताना तर माझ्याशिवाय कुठल्या नेत्याचं नाव देखील घेतलं नाही या राज्यात.
निवडणुकीत कोणी केलं विरोधात काम?
त्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सोडून दुसऱ्याचा प्रचार केलेला आहे.
pankaja munde आणि सुरेश धसांमध्ये आरोपांच्या फैरी.
कारवाई करायची तर त्यांच्यावर कारवाई करा असं माझं मत आहे.
गेल्या काही दिवसात dhananjay munde आणि suresh dhas यांच्यातला वाद संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराडवरनं suresh dhas यांनी dhananjay मुंडेंना धारेवर धरलं. त्यातच आता धनंजय मुंडेंच्या भगिनी मंत्री pankaja munde आणि आमदार suresh dhas यांच्यात वादाचा नवीन अंक पाहायला मिळतोय आणि या वादाला कारण मिळालंय लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचं. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आपल्या विरोधात काम केल्याचा आरोप pankaja munde आणि suresh dhas यांनी एकमेकांवर केलेला आहे.
तर प्रचार करताना हा आरोप करायचा होता जाहीर सभेमध्ये, त्यांनी प्रचार करताना तर माझ्याशिवाय कुठल्या नेत्याचं नाव देखील घेतलं नाही या राज्यात. आणि त्यामुळे निवडणूक लागल्या, निकाल लागल्या लागल्या त्यांनी हा आरोप करणं हे पूर्णतः निवडून आलाय. जो व्यक्ती 75,000 मतांनी निवडून आलाय त्याचं मी काम नाही केलं तर ते शक्य होईल का? हे थोडी आपण आत्मपरीक्षण करा. उलट मला लोकसभेला जेवढी लीड मागच्या वेळी होती त्याच्यापेक्षा अर्ध्यापेक्षाही ती कमी झालेली आहे. मग त्यांनी माझं काम केलं नाही असं तर मी कधी जाहीर वाच्यता केली नाही.
मी काय भारतीय जनता पक्षाचा उमेदवार सोडून दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार केलेला नाही. त्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सोडून दुसऱ्याचा प्रचार केलेला आहे. शिट्टी या चिन्हाचा प्रचार केलेला आहे. मग कारवाई करायची तर त्यांच्यावर कारवाई करा असं माझं मत आहे. तुम्ही राष्ट्रीय सचिव स्वतःला मानता आणि बीड जिल्ह्यात माझी एकच सीट मानता.
pankaja munde आणि suresh dhas यांच्यात आता वाद सुरू झालाय आणि त्याची पार्श्वभूमी नेमकी काय आहे तेही पहा. pankaja munde आणि suresh dhas यांचे यापूर्वी चांगले संबंध होते. 2014 मध्ये गोपीनाथ मुंडेंविरोधात धस यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली. गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर धस यांनी पंकजांच्या नेतृत्वात भाजपात प्रवेश केला. स्थानिक स्वराज्य संस्थेमधनं पंकजांनी धस यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली.
ऊसतोड कामगारांच्या प्रश्नावरनं सुरेश धस यांनी पंकजा मुंडेंना लक्ष्य केलं. लोकसभा निवडणुकीत धसांच्या आष्टीमधून पंकजांना कमी मतं मिळाल्याचा आरोप होतोय. विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंनी विरोधात काम केल्याचा धस यांनी आरोप केलाय. पंकजा मुंडे आणि सुरेश धस हे आता दोघेही एकमेकांविरोधात उभे ठाकलेत. या दोघांचा जिल्हाही एक आहे आणि पक्षही एकच आहे, तरीही त्यांच्यात सध्या विस्तवही जात नाहीये. आता या दोघांनीही एकमेकांच्या विरोधात भाजपच्या वरिष्ठांकडे तक्रारीचा सूर लावलाय. त्यामुळे एकाच पक्षातल्या या दोन्ही महत्त्वाच्या नेत्यांमधला वाद भाजपश्रेष्ठी सोडवतात की या दोघांमधल्या संघर्षाच्या ठिणग्या यापुढे सुद्धा उडत राहतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.